मॉम, प्रजासत्ताक दिन म्हणजे काय आहे?
प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं राज्य, म्हणजे आपल्या सगळ्यांचं राज्य. पूर्वी कसे राजे महाराजे होते आणि ते देश चालवायचे, तसं आता आपण सगळे मिळून भारत देश चालवतो.
म्हणजे आपण किंग आहोत का? पण आपण राज्य कसं चालवतो?
त्यासाठी एक रूल बुक आहे, त्याला संविधान किंवा भारताची राज्यघटना असं म्हणतात. मॉम, लहान मुलांशी संविधानाबद्दल बोलणं सोपं नाही, पण घरातल्या प्रत्येक व्यक्तीला राज्यघटनेची बेसिक माहितीही हवीच. त्यामुळे या विषयावर चर्चा करण्याची संधी आली तर पुढील मुद्द्यांचा आणि माहितीचा नक्कीच उपयोग होईल. सुरुवात लहान मुलांपासून करू. त्यांना खूप टेक्निकल गोष्टी न सांगता संविधानाची थीम अगदी सोप्या शब्दात सांगू शकतो.
मग मॉम, मला पण सांग ना काय असतं ते.
सांगते. जसं की तुमच्या स्कूलमध्ये मॅम काही रूल्स सांगतात, no jumping, no running, no fighting in class. तसंच भारत देशामध्ये राहताना आपल्या सगळ्यांना काही रूल्स फॉलो करावे लागतात.
कोणते रूल्स आहेत?
एकदम सोपे आहेत. पहिला रूल असा की तुम्ही एखादी चांगली गोष्ट केली तर त्याचा रिवॉर्ड तुम्हाला मिळतो आणि वाईट केली की शिक्षा. दुसरा रूल असा की सगळ्यांना इक्वल चान्स मिळाला पाहिजे. जसं की तुमच्या स्कूलमध्ये क्रेयॉन्स तुम्ही सगळेजण शेअरिंग करून वापरता आणि छान कलरफुल ड्रॉइंग करता. तिसरा रूल असा की तुला जसं आवडेल तसं वागायचं, पण आईबाबांना आणि इतरांना त्रास न होता. तुला आईस्क्रीम खायला आवडतं की नाही, पण खूप खाल्लं की आजारी पडायला होतं. चौथा रूल असा की सगळ्यांशी चांगलं वागायचं आणि सगळ्यांना फ्रेंड्स बनवायचं.
हो, सोपं आहे. आम्ही स्कूलमध्ये असंच वागतो.
खरंच लहान मुलं गुणीच असतात आणि सगळे रूल्स फॉलो करतात. प्रॉब्लेम आपल्या मोठ्यांचा असतो. अधिकार, कर्तव्य, कोर्ट कचेऱ्या, डिस्प्यूट्स असे अनेक विषय असतात. या विषयांवर आणि इतर अनेक कन्स्ट्रक्टिव्ह विषयांवर संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. आपणच नाही तर सरकारनेही कसं वागावं याविषयी सविस्तर सांगितलेले आहे. त्यामुळे मोठ्यांच्या चष्म्यातून संविधानावर अधिक विस्ताराने चर्चा होऊ शकते. संविधानात भारत देश म्हणजे काय, आपण भारताचे नागरिक आहोत म्हणजे नेमकं काय, भारताचा नागरिक म्हणून आपल्याला काय अधिकार आहेत आणि आपली कर्तव्य कोणती, हे सांगितलेलं आहे. या सगळ्यासोबत संविधान आपल्याला चार गोष्टी प्रॉमिस करतं. justice म्हणजे nyay. संविधानाने न्यायासाठी दाद मागण्याचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. यासाठी भारताची न्यायव्यवस्था वेगवेगळ्या स्तरांवर कार्यान्वित आहे.
liberty म्हणजे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य सगळ्यांनाच हवं असतं. घरात देखील तुम्हा आम्हाला सगळ्यांना आपली आपली स्पेस हवी असते. असंच धर्माचं, विचारांचं आणि व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य संविधान आपल्याला देतं. equality म्हणजे समाजातील सर्व वर्गांसाठी samanata. जसं वर्क प्लेसमध्ये जेंडर आणि कास्ट डिस्क्रिमिनेशन करता येत नाही. याची सुरुवात महिलांना मतदानाचा अधिकार देऊन करण्यात आली. हाच अधिकार मिळवण्यासाठी काही प्रगत देशांमध्ये महिलांना संघर्ष करावा लागला. या संविधानाला अपेक्षित असलेल्या equality मुळे आज एक आदिवासी महिला भारताची प्रथम नागरिक म्हणजे प्रेसिडेंट आहे. संविधानाच्या शेड्यूलमध्ये राज्य आणि भाषा यांची यादी खूप मोठी आहे. त्यामुळे भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशामध्ये एकता टिकवण्यासाठी आवश्यक असणारा बंधुत्वभाव म्हणजे fraternity हे देखील संविधानाने आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे. जाता जाता एक इंटरेस्टिंग फॅक्ट, आपल्याला माहीतच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. पण हे संविधान आपल्याला कोणी दिलं? संविधानातील preamble नुसार we the people of India give to our self this constitution, म्हणजे हे संविधान आपणच आपल्याला दिलेलं आहे. म्हणूनच प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं राज्य. अशा या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Happy Republic Day.